कोल्हापूरच्या ऐतिहासिक शाही दसरा महोत्सवाचा राज्य शासनानं प्रमुख महोत्सवामध्ये समावेश केला आहे. यावर्षीपासून दसरा महोत्सव अधिक भव्य स्वरूपात साजरा होणार असून त्यानिमित्तानं येत्या मंगळवारी पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा केला जाणार आहे. कोल्हापूरचा ऐतिहासिक शाही दसरा महोत्सव आता राज्य पातळीवर मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून त्याचाच एक भाग म्हणून मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा केला जाणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व नागरिकांना पारंपरिक वेशभूषा आणि कोल्हापुरी चप्पल घालून या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. या दिवशी जिल्ह्यातील शासकीय आणि निमशासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये, विविध संघटना, आस्थापना तसंच सर्व नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी व्हावं अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या उपक्रमातून कोल्हापूरची समृद्ध संस्कृती, परंपरा आणि अभिमान नागरिकांसमोर ठळकपणे दिसून येणार आहे.